प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, माझे नाव प्रार्थना राहुल माने. मी आत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय. मी आज तुम्हाला युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या 12 ऐतिहासिक किल्ल्यांमधून एक किल्ला म्हणजे जिंजी किल्ला, या किल्ल्याची माहिती सांगणार आहे. जिंजी किल्ला हा भारतातल्या तमिळनाडू राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याला राजगड आणि रायगडानंतर स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून ओळखतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1677मध्ये जिंकलेला हा किल्ला तमिळनाडू राज्यातील विल्लुपुरम जिल्ह्यात आहे. या किल्ल्याला भारताचा ट्रॉय असेही म्हणतात. जिंजी किल्ला हा फक्त एक किल्ला नसून तो मराठा स्वराज्याचा एक आधारस्तंभ होता, ज्याने स्वराज्याच्या कठीण काळात त्याचा बचाव केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1689मध्ये छत्रपती रामराज महाराजांनी रायगडावरून हे ठिकाण स्वराज्याची राजधानी बनवले. पुढील 9 वर्षासाठी जिंजी ही मराठ्यांची राजधानी होती. मी अशी विनंती करते की या आपल्या ऐतिहासिक वास्तूला आपण घाण करू नये, स्वच्छ ठेवावे. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मी नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.